आणि खोडा मस्के सरांच्या बाईचा दस्तऐवज या Kavita संग्रहातून ही ओळ द्या. खरं तर बाई पण जगणं भोगणं हे बाईलाच माहीत असं जरी आपण म्हणत असलो तरी या विचारमंचावरती अनेक लेखक कवी हे बाई पण घेऊन बाई मन घेऊन गेले अनेक वर्ष साहित्याची सेवा करतायत. अगदी हुबेहूब त्यांची Kavita वाचल्यानंतर एखाद्या स्त्रियाच्या मनातील हालचाल, वेदना, तळमळ, माया, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, क्रोध, राग आणि तळतळाटही त्यांच्या कवितेतून व्यक्त होत असते. असे अनेक मान्यवर कविवर्यांना आपण ऐकणार आहोत, साहित्यिकांना ऐकणार आहोत. ज्या गुरुवर्यांनी आशीर्वाद देऊन श्रीनिवास सरांना घडवलं त्या गुरुवर्यांची थोडक्यात आशीर्वादपर मनोगत अवघ्या 2-2 मिनिटात व्यक्त होतील. मी सुरुवातीला विनंती करतो प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर.
परंतु आता तसा मी त्याचा थेट गुरुही नाही कवीचा, परंतु तो ज्या गावामध्ये राहतो आणि ज्या गावामध्ये मी राहतो, आम्हा दोघांच्या गावाजवळून कयाधू नदी वाहते आणि मला वाटतं त्याचं पाणी थोडंफार आमच्या गावापर्यंत येतं, त्या श्रीनिवासच्या गावातून वाहणाऱ्या, आणि तो धागा त्यांना पकडला असला पाहिजे असं मला वाटतं. अर्धा मिनिट गेला. दुसरी गोष्ट, मला तो गुरु मानतो याचं कारण असं की मला अलीकडे जो एक महत्वाचा असा भाग आहे कृतज्ञता, दुर्मिळ झालेली गोष्ट आहे. कोणाविषयी कृतज्ञता व्यक्त करणं. आणि दुसरा एक विशेष मला त्याच्यामध्ये जाणवला, तो उत्तम पती तर आहेच आहे, उत्तम बापही आहे, उत्तम शेतकरी आहे, परंतु तो माणूस म्हणूनही उत्तम आहे. आणि जो कवी असतो विलास वैद्य भिंगे सर, कवीला कसल्याही प्रकारचं करप्शन मानवत नसतं. ज्याला कवितेच्या जवळ जायचं त्यांना एक गोष्ट मला वाटतं ते पथ्यच त्यांना पाळलं पाहिजे की मी कसल्याही प्रकारच्या करप्शनामध्ये अडकणार नाही. आणि माझा हा जो कवी आहे श्रीनिवास, हा अशा प्रकारच्या कुठल्याच करप्शनामध्ये अडकणारा नाही. याचं मला माझ्या गावाकडचा म्हणून, माझ्या शिवेशेजारचा कवी म्हणून मला खूप हेवा वाटतो, आनंद वाटतो. त्याची Kavita मला आवडते. त्याचं दुसरं कारण असं की आता हे भाष्यकार इथे बसलेले आहेत, ते अधिकारी आहेत. मला वाटतं कवितेपर्यंत आता ताई ज्या आहेत त्या तिकडच्या डोहात कशा जाऊन पडल्या मलाही कळत नाही. कवितेचा उत्तम डोह त्यांच्यासाठी होता आणि त्या इतक्या उत्तम कवयित्री आहेत आमच्या सूर्यकांता ताई, परंतु गढूळ डोहात जाऊन पडल्या भिंगे सर, उशिरा का होईना.
कारण आज त्या बोलू शकतील, आज बोलू शकतील आणि बोलतीलही. कारण शब्दांवर जी हुकमत लागते आणि प्रामाणिक जगण्यातून जी हुकमत येत असते, उसणवारी तिला मानवत नसते त्या हुकमतीला. आपले शब्द वजनदार का होतात? ओठातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द वजनदार का होतो? तर त्याच्यामागे एक प्रामाणिकता असते. आणि बाईचं सबंध आयुष्य या प्रामाणिकतेवर उभं आहे आणि त्यांच्या हस्ते बाईच्या संदर्भातल्या ह्या कवितेचा सन्मान होतो आहे, प्रकाशन होत आहे. मला वाटतं ही गोष्ट सुद्धा नांदेडच्या इतिहासामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं अधोरेखित करून ठेवण्यासारखी आहे. मोठे त्यांचंही स्वागत मी केलं पाहिजे. आमचे श्रीकांतजी देशमुख आहेत, मी त्यांचा गुरु म्हणून नोंद घेतली पाहिजे. 2 मिनिटं झाली तरी चालतील, परंतु काही कवी अकादमीकडे जाऊ शकतात अशा प्रकारच्या क्षमता त्यांच्यामध्ये आहे. सुचिता खल्लाळ, तुम्हाला मी पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो. कुठे काही अडचण येत असेल, काही गोष्टी अडकत असतील तर त्या गोष्टी दूर व्हाव्यात आणि तिथपर्यंत आपली पायवाट सुकर व्हावी यासाठी या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. फुलारी तर प्रेमळ माणूस आहे, सगळ्यांवर प्रेम करतात, भरभरून प्रेम करतात ते. त्यांना असं वाटलं की गुरुजी म्हणून येणार नाही, सत्कार करणार आहे. ते मला म्हणाले, सर तुम्ही आलं पाहिजे. तुला येतो पण बोलत नाही, बोललो तरी 2 मिनिटात बोलेल. आणि आता 2 मिनिटं मला वाटते झाली असावी. श्रीनिवास, एक बाळासाहेब, मान खाली घालू नका. पुण्यात तुम्हाला जर ही सवय पडली असेल दूर करा. अरे माती कसदार आहे मराठवाड्याची, आणि ह्या कसदार मातीचा मला वाटतं तुमच्या पद्धतीनं जेवढं काही त्या कवितेचं कौतुक, आता त्या कवितेला स्वतःचे पाय आहेत, ती काय लुळी पांगळी नाही, स्वतःच्या पायाने चालू शकते, तिथपर्यंत धावू शकते. फक्त तिला धाव म्हणायला सांगा, ती नक्कीच पुरस्कार वगैरे या सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या माणसाला काही फार महत्त्वाच्या वाटत नाहीत. ज्यांना पुरस्कार मिळाला असतो चांगली गोष्ट आहे, परंतु त्यामुळे कवितेचं काही मूल्य आपल्याला जोखता येत नाही असं समजणाऱ्यांपैकी मी आहे. श्रीनिवास, तुझ्या कवितेचं मी स्वागत करतो. एक 4-2 सेकंद जर इकडे तिकडे गेले असतील आपली क्षमा मागतो आणि माझा सत्कार असं मी स्वतः समजतो आणि थांबतो. धन्यवाद.
दाखवणार.